नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला हा बघा मोसंबीचा बाग कसा आहे, छान आहे ना बाग हा. हे बघा, लाईव्ह मध्ये चांगला बगीचा आहे. हे बघा, हे बघा. अशी मोसंबी पाहिजे मार्केटला. अशी मोसंबी असेल तर दोन पैसे चांगले येतात शेतकऱ्यांना. क्वालिटीवर क्वांटिटी आपले म्हणायचं म्हणजे मोसंबीचा रेट सध्याला थोडं मागं पुढं मागं पुढं व्हायला, कारण शेतकरी मित्रांनो, दिल्ली, कलकत्ता, जयपूर, राजस्थान इकडं साऱ्या सर्व ठिकाणी पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळं थोडंसे मंदी आहे मालाला, पण बाजार थोडे वाढू शकतात, बाजार वाढू शकतात. त्याकरता आपण असे जर माल असेल एकदम भारी आणि चांगल्या क्वालिटीचे तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट करून आम्हाला सांगा आमचा इतका माल आहे, तितका माल आहे. व्हॉट्सअपवर पाठवला तरी चालेल. व्हॉट्सअपवर जरी असा असेल माल तरी पाठवला चालेल. आम्ही आपल्या शेतावरती येऊन असे माल घेतो बघा. असा माल असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. आणि पावसामुळं थोडंसं शेतकरी मित्रांनो मार्केट फार थोडं कमी आहे, चढ उतार चढ उतार मार्केटमध्ये दिसत आहे. पण पाऊस उघडल्यानंतर निश्चितच एक अंदाज आहे, थोडा मार्केट वाढू शकते. शेतकरी मित्रांनो, आज थोडा पाऊस आपल्या इकडं म्हणजे मराठवाड्यामध्ये थोडा उघडलेला आहे, पण बाहेरच्या राज्यामध्ये जेणेकरून पश्चिम बंगाल आहे आणि पश्चिम बंगाल असून परत पश्चिम बंगाल आहे, इकडं बिहार आहे, इकडं राजस्थान आहे, इकडं दिल्ली आहे. ह्या भागामध्ये मार्केट जे आहे, जो महाराष्ट्राचा माल, आपल्या मराठवाड्याचा माल बाहेर राज्यात जातो, तिथे पाऊस चालू असल्यामुळं मार्केटमध्ये दोन पैसे कमी जादा कमी जादा व्हायले. पावसामुळं थोडं मार्केट ढिल्लं आहे. पाऊस थोडा कमी उघडला, उघडल्यानंतर थोडंसं मार्केट वाढू शकतं असा एक अंदाज आहे. आणि आज आपण आलो आहे ह्या मळ्यामध्ये. ह्या मळ्यामध्ये आपण हा मळा घेतलेला आहे. इथं आपली तोड चालू आहे बघा. तुम्हाला तोडमध्ये पण दाखवतो कसा माल आहे. हे बघा, आपली तोड चालू आहे मोसंबीची आज. हा बघा आपला असा बारदाना, आपण असा बारदाना म्हणजे ताडपत्री टाकून सनी माल जो जंगलमध्ये तुटलेला माल आहे आपला, हा माल तुटून सनी इथे येतो. इथून आपण शॉर्टिंग करून सनी आपण ट्रॅक्टरमध्ये भरणार. ट्रॅक्टरमध्ये भरल्यानंतर आज आपण डायरेक्ट बाराडाची गाडी आहे ती लोड होणार. हे बघा शॉर्ट कसा आहे, कसा आहे माल आपला. कसा आहे माल?
आता भाव सांग. हे बघा, असा माल असला तर आपला आजचा लाईव्ह रेट आहे शेतकरी मित्रांनो 16,000 ते 21,000 रुपये टन. बघा, असा असला तर आम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. ओके. जर आमच्या चॅनलला आपण नवीन असेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून जसा एक दोन दिवसाआड, एक दिवसाआड आम्ही असं असले मोसंबीच्या रेटबद्दल व शेताच्या मोसंबीच्या शेतावरती जाऊन व्हिडिओ आपल्याला पाठवत आहे.